नाही ऐके हरी कीर्तन, नाही केले पुराण श्रवण, गर्विला उलुंडा. लागे अवघे माझ्या मागे मागे, आधी देतो पोट भरी म्हणाल तो रे.
याल लागे अवघे माझ्या मागे मागे, आज
ज्याला कळालं त्याला कळालं. 16.5 वर्षाच्या पोरीने संपूर्ण काकडा ऐकला, काल्याचा अभंग ऐकला, इले उलेचे रोप ऐकलं आणि नुसती पाहत उभी राहिली. शॉर्टकट मध्ये घेतलं बरं प्रसाद महाराज, शॉर्टकट मध्ये. 16.5 वर्षाच्या पोरीने शॉर्टकट मध्ये काकडा ऐकला, बहिरा, आंधळा, मुका, डगजोगी, नाटाचे अभंग, काल्याचा अभंग, शेवटी इवलेसे रूप ऐकलं आणि नुसती पाहत उभं राहिली पाहत. आणि 16.5 वर्षाची पोरगी एका वारकऱ्याला म्हणायला लागली, महाराज तुमचा देव कुठे? एका वारकऱ्यानं म्हणावं, बाई आमचा देव पाहायचा तुला? हो आमचा देव पाहिजे, तुमचा देव पाहायचा आहे. माझ्यापेक्षा सुंदर आहे तुमचा देव? हो तुझ्यापेक्षा सुंदर आहे. तुमचा देव कुठे? एका वारकऱ्यानं म्हणावं, बाई जी रांग लागली दिसायला ना गोपाळपुऱ्यात रांग, त्या रांगेला उभं राय, बरोबर जगाच्या मालकाच्या जवळ जाशील. बरोबर. 16.5 वर्षाच्या पोरीनं मामा इमानदारीनं गोपाळपुऱ्यात जावं आणि रांगेला उभं राहावं इमानदारीनं. तुमच्या आमच्यासारखं घुसू नाही तिनं. आम्ही पत्रातून तरी घुस, लाकडातून तरी उडी मार, पत्तर फोड, वळख काढ, पोलिसांच्या दोन रठे खाय. पण 16.5 वर्षाच्या पोरीनं तसं करू नये. इमानदारीनं गोपाळपुऱ्यात जावं आणि रांगेला उभं राहावं. वारकऱ्याला म्हणावं, हो महाराज तुमचा देव कुठे? एका वारकऱ्यानं म्हणावं, बाई जरा पुढे गेले की दिसेल, माझ्यापेक्षा सुंदर आहे. हो तुझ्यापेक्षा सुंदर आहे. अहंकार आला होता तरी जन्माचं सोनं केलं तिनं. जरा पुढे जावं, जरा पुढं गरुड खांबाच्या जवळ यावं. वारकरी गरुड खांबाला आलिंगन घालत होते, मिठी मारत होते, हे मस्तक त्या गरुड खांबावर ठेवत होते. 16.5 वर्षाच्या कान्होपात्रीने पाहावं, हे आहे का तुमचा देव? वारकऱ्यानं म्हणावं, बाई हे देव नाही आमचा, हे गरुड खांब आहे, गरुड खांब, याला आलिंगन घालावं, मोक्ष प्राप्त मिळतो. आणि त्या 16.5 वर्षाच्या पोरीनं म्हणावं, छे याला आलिंगन नाही घालत मी, याला मिठी नाही मारत मी, मी सुंदर आहे, तुमचा देव किती सुंदर आहे पाहायचंय मला. 16.5 वर्षाच्या पोरीनं बहर जागीरकर आलिंगन घातलं नाही, मिठी मारली नाही, तरी जन्माचं सोनं तिच्या झालं. कसं झालं आहे का? पुढे जावं, एका वारकऱ्याला म्हणावं, महाराज तुमचा देव कुठे हो, कुठे? एका वारकऱ्याला म्हणावं, बाई जरा पुढे गेली की नुसत्या अशा टाचावर कर, जगाचा मालक तुला दिसेल, मालक. 16.5 वर्षाच्या पोरीनं जरा पुढे जावं, जरा पुढं, नुसत्या अशा टाचावर कराव्या टाचा की जगाचा मालक दिसावा तिला. जगाचा मालक आहे तरी कसा हो? सावळे, सुंदर, रूप मनोहर. तिनं देवाकडे पाहावं म्हणावं, हा हे तर नुसता काळा आहे. आणि आई सांगायची, राजेश सुकुमार मदनाचा पुतळा पाहिल्याबरोबर वेध लागतं, आणि हे तर नुसता काय छे.
वारकरी जगाच्या मालकाच्या पायावर मस्तक ठेवत होते. हिनं म्हणावं जगाच्या मालकाला मस्तक नाही, जगाच्या मालकाला आलिंगन सुद्धा घालत नाही, मी सुंदर आहे. तिनं आलिंगन नाही घातलं, आईचं एकतरी जन्माचं सोनं तिच्या झालं. मिठी नाही मारली देवाला, जन्माचं सोनं झालं. हे मस्तक तिनं नाही ठेवलं तरी जन्माचं सोनं तिच्यात झालं. तिनं नुसतं पाहावं. वारकरी आलिंगन घालत होते, मिठी मारत होते, हे मस्तक जगाच्या मालकाच्या पायावर ठेवत होते. मग तिनं नुसतं जगाच्या मालकाला आपल्या उजव्या हाताचं बोट जगाच्या मालकाच्या पायाला लावावं, पायाला, आणि जगाच्या मालकाच्या पायाला खड्डा पडावा. काय अधिकार होता तिच्यामध्ये, काय अधिकार. एका बोटामुळं जगाच्या मालकाच्या पायाला खड्डा पडतो. आजही खड्डा आहे. तर म्हणजे पांडुरंग पाहिला का नाही? हळून पाहिला. आता काही काही जणांना मोबाईल काढलं, ते बटन दाबलं, पांडुरंग आता इथं बसल्या बसल्या ते बोलल्या नाही तर मी असंच भगवान महाराज एका गावात म्हणलं की गुगलबाई सोयरीकी लावून द्यायली. तरुण मंडळी एका गावात म्हटलं मी की गुगलबाई सोयरीकी लावून द्यायली, बोलते ती बाई, अशी बोलतात ना. एका पोरानं ऐकलं, परेशान होता, अगोदर सोयरी घर नाही लागली त्याच्या. कीर्तन संपलं ना, असं पाराच्या पाठीमागं गेलं आणि त्यांना असं बटन दाबलं आणि त्या बाईला म्हणायला लागलं, ओ बाई मो होईल का? ती बाई म्हणली तेरा नाही होगा. त्याला लगेच दुसरं बटन दाबलं, बाई क्यों नहीं होगा? ती बाई म्हणली तू ऐसाच गाव में वळू फिरेगा. याला टेन्शन आलं, याला लगेच दुसरं बटन दाबलं, बाई तुमचा खूप सुंदर आवाज यायलाय. त्या बाईने बोलायचंच बंद केलं. जगाचा मालक एवढा सुंदर आहे, जगाच्या मालकाच्या पायाला खड्डा आहे कानोपात्रीच्या बोटामुळे. तिला एवढा सुंदर देव लागावा, एवढा एवढा मऊ तिला देव लागावा, एवढा देव तिला आवडावा. मंदिरातच राहायला लागली. आता मंदिरातच जन्माचं सोनं कोणी केलं? मंदिरात राहायला लागली, मंदिरात नाचायला लागली. 16.5 वर्षाची पोरगी देवालाच आपलंस करून घेतलं. देवालाच देवालाच म्हणायला लागली, मी तुझा आणि तू माझी आहे. देवाला पायामध्ये घुंगर बांधले 16.5 वर्षाच्या पोरीनं. जहागीरकर 16.5 वर्षाच्या कानोपात्रीनं पायाला घुंगर बांधावे, हातामध्ये चिपळ्या घ्यायला, आणि 16.5 वर्षाची पोरगी मंदिरात नाचायला लागली. हो, नाचायला लागली. पोरं नाचायचं ना, आता हे पोरं किती सुंदर नाचायचं, दोघांनी टाळ्या वाजवायला. नाचायचं ना पोरं, कीर्तनात नाचा.
नाचो कीर्तनाचे रंगी, नाचो कीर्तनाचे रंगी, नाचो कीर्तनाचे रंगी, नाचो कीर्तनाचे रंगी, कीर्तनाचे रंगी, दान दीप लावू जगी, नाचो कीर्तनाचे रंगी, दान दीप लावू
अरे अरे ज्ञानदीप.
सर्व सांडोली माझारी, सर्व सांडोली माझारी, नाचू कीर्तनाचे रंगी.
ज्ञानदीप लावू जगे, नाचू हाय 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 हाय.
कीर्तनाचे ज्ञानदीप लावू, ज्ञानदीप लावू जगे, सर्व सांडोली माझारी, सर्व सांडोली माझारी, सर्व सांडोली माझारी, सर्व सांडोली माझारी.
वा वा वा, काय सुंदर नाचायला. मला तर असं वाटायले माझ्या हातातली अंगठी काढाव, या पोराला द्यावं, पण माझ्या हातात अंगठीच नाही हो.